Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
अखेर साई सम्राट न्यूज साप्ताहिक साई सम्राटची बातमी खरी ठरली. भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सक्षम, संयमी, नम्र उमेदवार दिला. पंढरपूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 जाहीर झाली आणि दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर अखेरपर्यंत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या तारखा जाहीर झाल्यापासून पंढरपूर शहरवासियांतून भाजपा पक्ष नेमकी नगराध्यक्षपदाची उमेदवारी कोणाला देणार यावर चर्चा सुरू असताना प्रथम 12 नोव्हेंबर रोजी साई सम्राट न्यूज चॅनल तसेच साप्ताहिक साई सम्राट अंकातून पहिल्या पानावर भाजपकडून माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांना पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवारी देणार अशी बातमी आमच्या साई सम्राट मराठी न्यूज चॅनल व साप्ताहिक साई सम्राट अंकामध्ये बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. ती बातमी आज खरी ठरली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते, ग्रामविकास मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे व मुख्यमंत्री फडणवीस यांचे विश्वासू माननीय आमदार प्रशांत परिचारक यांनी सक्षम, संयमी, नम्र तसेच नगरसेवक व जनतेला विश्वासात घेऊन नगराध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडणारा असा योग्य उमेदवार दिला असल्याची चर्चा सध्या पंढरपूर शहरात सुरू आहे. सुरुवातीला शहरातील नागरिकांकडून पुढील नावाची चर्चा सुरू होती. सौ वैशाली वाळुजकर, गणेश आधटराव यांच्या पत्नी आणि माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या पत्नी सौ श्यामलताई शिरसट यांच्या नावाची चर्चा सुरू होती. परंतु मध्यंतरी भाजपाचे ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे व माजी आमदार भाजपाचे प्रशांत परिचारक, भाजपाचे जिल्हाध्यक्ष चव्हाण तसेच पंढरपूर शहरातील शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांनी पंढरपूर नगर परिषदेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी भाजपा पक्षाकडून फॉर्म घेऊन जाण्याचे आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत नागेश काका भोसले, माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले यांनी भाजपकडून फॉर्म ही घेऊन गेले आणि मुलाखतीलाही उपस्थित राहिले. त्यामुळे पुन्हा शहरांमध्ये भाजपा नागेश काका भोसले यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले यांना नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची उमेदवारी देणार अशी चर्चा सुरू होती. ही चर्चा सुरू असतानाच भगीरथ भालके यांच्या पत्नी सौ प्रणिती भालके हे भाजपा पक्षात प्रवेश करणार अशी उलटसुलट चर्चा पंढरपूर शहरातील नागरिकांमध्ये सुरू होती. परंतु काल रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी प्रणिती भालके यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी पंढरपूर तीर्थक्षेत्र आघाडीतून उमेदवारी अर्ज दाखल केला.
तर नागेश भोसले काका यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. तसेच माजी नगरसेवक राहुल साबळे यांच्या पत्नी यांनी श्री विठ्ठल परिवर्तन आघाडीतून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्षपदासाठी चार असे एकूण आजपर्यंत आठ उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आज शेवटच्या दिवशी नगरसेवक पदासाठी 256 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. असे एकूण नगरसेवक पदासाठी 366 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले खालीलप्रमाणे: मुलांनी जैतुनबी अब्दुल रौफ अपक्ष, भालके प्रणिता भगीरथ तीर्थक्षेत्र विकास आघाडी पंढरपूर, भालके प्रणिता भगीरथ अपक्ष, बनपट्टे कांचन तुळजाराम अपक्ष, साबळे सारिका राहुल श्री विठ्ठल परिवर्तन विकास आघाडी पंढरपूर, शिरसट श्यामल लक्ष्मण भारतीय जनता पार्टी, शिरसट प्रतीक्षा विक्रम भारतीय जनता पार्टी, शिंदे भारती राजू वंचित बहुजन आघाडी असे एकूण आजपर्यंत पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. परंतु या अर्जावरून असे दिसून येते की पंढरपूर नगरपरिषद निवडणूक ही तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.